मन मंदिरा गजर भक्तीचा.
रंजलेल्या गांजलेल्या जीवाला जर एकत्र करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते फक्त संत आहे आणि ते त्यांचा धर्म कधी सोडत नाही. आमचे गोरोबा काका एके दिवशीचा प्रसंग सांगतो, भजन करा. विठाला विठाला. एके दिवशीचा प्रसंग आहे. आमचे गोरोबा काका माती एकत्रित करतायत आणि माती एकत्रित करत असताना स्वतःची धर्मपत्नी त्यामध्ये सहकार्य करू लागतीये. काहीच काळानंतर त्याचं भलं मोठं आळं केलेलं आहे. हा, कशासाठी? ती माती तुडवण्यासाठी. भलं मोठं आळं केलं आणि त्या आळ्यामध्ये आता धर्मपत्नी त्या ठिकाणी पाणी टाकतीये. त्या आळ्याला भिजवायचंय, त्याच्याकरता त्या ठिकाणी ते पाणी टाकणं सुरू आहे. बराचसा काल गेला, पाणी टाकणं चालू होतं, पण त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्या मातीला आता तुडवायचं होतं बाबा. आणि त्या मातीला तुडवण्याकरता थोड्याच वेळामध्ये त्या ठिकाणी आमचे गोरोबा काका तयार झाले. आता माती दरवेळेला तुडवत असताना हातामध्ये चिपळी घ्यावी आणि चिपळ्या घेऊन त्या ठिकाणी महाराज नुसतं असं खाली बरं पाय त्या ठिकाणी त्या मातीमध्ये रोवू नये, तर त्या मातीमध्ये नाचावं, गोरोबा काकांनी नाचावं. आणि त्या मातीमध्ये नाचण्याकरता म्हणा किंवा नृत्य करण्याकरता म्हणा किंवा भजन करण्याकरता म्हणा, आमचे गोरोबा काका हातामध्ये चिपळी घेतात आणि तिथपर्यंत जातात आणि त्या ठिकाणी त्या आळ्यामध्ये आता त्यांचं त्या ठिकाणी भजन आणि ती माती तुडवणं सुरू होतंय बघा. काहीच काळ झाला बाबा, थोड्या वेळाच्या नंतर धर्मपत्नी येते, भांडा त्याच्यामध्ये ओततीये. प्रसंग लक्षपूर्वक ऐका बर का. हा माय, थोडाच वेळ गेला, धर्मपत्नी पाणी आणतीये, त्याच्यामध्ये टाकतीये. पाणी टाकत असताना बराचसा काल गेला, पाणी टाकणं सुरू आहे, विहीर लांब आहे, पाणी शेंदून आणावं लागतंय म्हणून वेळ लागतोय. एका भांड्याला त्या ठिकाणी आणण्याकरता वेळ जातोय महाराज. असा वेळ त्या ठिकाणी धर्मपत्नीला तिकडे थोडा लागतोय. अशाच परिस्थितीमध्ये गोरोबा काकाचं छोटस बाळ, तान्हचं बाळ, दरवेळेला बापानं त्या ठिकाणी त्या आळ्यामध्ये त्या ठिकाणी त्या मातीच्या असलेल्या त्या भिजलेल्या मातीमध्ये नृत्य करावं ना तर लेकरानं बघावं आणि बघत असताना त्या ठिकाणी आपल्या बापाला नृत्य करताना पाहिलं ना की त्या बापाला त्या ठिकाणी जवळ त्याच्या जावंसं वाटायचं. पोरगं तिथपर्यंत आलं पण हार वेळेला ते लांबून बघायचं. बघा, पहिलवान बाप असू द्या, मी काय सांगतोय, पहिलवान बाप असू द्या, पहिलवान, त्या पहिलवान बापाच्या जर त्या ठिकाणी पायाला जर एखाद्या छोट्याशा लेकरानं जर धरलं ना तर त्या बापाला त्याला बाजूला करावं लागतं. काय लक्षपूर्वक ऐका, त्याला बाजूला करावं लागतं, हातात धरावं लागतं, त्याला लुकावं लागतं आणि त्याला जवळ घेऊन त्याची गोड अशी पापी घ्यावी लागते आणि त्याला बाजूला ठेवावं लागतं. पहिलवान बाप असू द्या महाराज, असंच ते लेकरू पोरानं त्या ठिकाणी आपल्या बाप्पा त्या ठिकाणी वडिलाला पाहिलं, गोरोबा काकाचं भजन चालू आहे आणि गोरोबा काकाच्या भजनामध्ये त्या ठिकाणी दंग होत आहेत. हळूहळू हळूहळू रामकृष्ण हरीचा गजर वाढतोय. हळूहळू एका एका अभंगाला सुरुवात होतीये, एका एका अभंगाची रचना तयार होतीये, हळूहळू अभंगाला सुरुवात होतीये. आणि असं करता करता रंग भरायला लागलेला आहे अभंगामध्ये, भजनामध्ये दंग झालेली आहे, रंगामध्ये रंगलेले आहे. पांडुरंग नावाचा एक रंग आहे आणि जो जो त्या रंग त्या पांडुरंगामध्ये रंगला ना,
रंगी रंगी रे श्रीरंग, रंगी रंगी रे श्रीरंग,
रंगी रंगी रे श्रीरंगे,
टाळी वाजवा, भजन करा, टाळी वाजवा, टाळी हा, टाळी हा.
रंगी रंगी रे रंगे,
रंगी रंगी रे श्रीरंग, रंगी रंगी रे श्रीरंग, रंगी रंगी रे श्रीरंग,
रंगी रंगी रे श्रीरंगे, रंगी रंगी रे रंगे.
काय भुललासी पतंगे, काय भुललासी पतंगे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे ठेवणे,
काय भुलासी पतंगे, काय पतंगे,
भुलला शरीर जायाचे
ठेवणे,
ठेवणे,
शरीर जायाचे ठेवणे.
रंगामध्ये रंगलेले आहे आणि रंगामध्ये रंगलेले असताना आता हळूहळू त्या अभंगापर्यंत पोहोचलेले आहे, जो अभंग त्यांचा अत्यंत आवडीचा आहे, अत्यंत आवडीचा आहे. अभीर गुलाल
उधळीत रंग, घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
नाथा
अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
टाळी वाजवा, महाराज त्या अभंगापर्यंत पोहोचल्याच्या नंतर हे नृत्य करणं सुरू आहे. पंढरपुराचं ध्यान केलेलं आहे आणि पंढरपुराचं ध्यान करता करता पांडुरंग परमात्म्याचं त्या ठिकाणी हे नेत्र दीपक डोळून त्या लावून त्या ठिकाणी दर्शन करणं सुरू आहे. नाथ महाराजांना बघणं सुरू आहे. आता नाथ महाराजांना जर ते डोळे लावून बघत असतील आणि पंढरपुराचं दर्शन ज्या व्यक्तीला डोळे लावून होत असेल, सांगा त्या व्यक्तीला जीवनामध्ये खाली आपल्या शरीराच्या आजूबाजूला अवतीभोवतीला काय पडलंय, काय होतंय याची काही जाण असेल का? अजिबात नाही. अहो, लोक दर्शन करत असताना डोळे लावतात, लक्षपूर्वक ऐका, बरोबर आहे? मला सांगा, दर्शन करताना का बरं डोळे लावतात? का डोळे लावले जाते? आता आपण भगवंताच्या समोर उभे आहे, आता उभ्या असलेल्या पांडुरंग परमात्म्याच्या समोर जाऊन परत जायचं आणि परत डोळे लावायचे आणि मग हात जोडून निघून जायचं, अशी प्रथा आहे, बरोबर आहे? डोळे का लावतात माहित आहे? परमात्म्याला अंतकरणामध्ये बघण्यासाठी डोळे लावावे लागतात. लक्षपूर्वक ऐका. लोक म्हणतात महाराज मग गोरोबा काकांनी डोळे लावूनच कस काय भजन केलं? लक्षपूर्वक ऐका, डोळे लावण्या पाठीमागचं कारण आहे की भगवंताचं ध्यान स्वरूप. मग भगवंताची मूर्ती जर समोर असली तरी सुद्धा आपल्याला डोळे लावावेच लागतात. महाराज डोळे लावलेले आहे, भजन सुरू आहे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
वा वा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी.
हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
वा वा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
हा हा. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
अशा प्रकारचं भजन सुरू आहे. चोखोबराय भजन करत असताना भजनाचा गजर वाढलेला आहे. हळूहळू त्या ठिकाणी भजनामध्ये दंग झालेले आहे. असं करता करता माय भांड्याला आणायला पत्नीला वेळ लागलेला आहे. आता त्या घराजवळ त्या ठिकाणी कोणी नाहीये, त्या आळ्याजवळ कोणी नाहीये. पण तेवढ्यामध्ये थोडं त्या ठिकाणी महाराज विलक्षण वाटेल तुम्हाला. बापाचं रूप पाहिलं, लक्षपूर्वक ऐका. लोक आम्हाला म्हणतात बरं का बाबा, म्हणतात महाराज लेकरू काय येडा आहे का चिखलामध्ये जायला? लक्षपूर्वक ऐका, त्याला त्याचा बाप नव्हता दिसत भाऊ, त्याला त्याचा नुसता बाप नव्हता दिसत. एखाद्या लेकराला बापाकडे जाण्याकरता वेळ लागतो. काहून माहित आहे का वेळ का लागतो? कारण बापाचं रूप अलग असतं, बरोबर आहे. संध्याकाळी जर बाप लेझिम खेळत घरी येत असेल तर ते पोरगं लांब पळतं भाऊ, तिकडे जातं ते दुसऱ्या आळीला, दुसऱ्या आळीला. ते म्हणत, आणि ते नुसतं एकटंच पळत नाही, मग मम्मी सांगत अय मा आलं. ती माय बी म्हणते भाऊ आलं का तू, हे वरताल्ल्या आळीला, मी होते खालताल्ल्या आळीला. गेले भाऊ घर लावून सगळे, आहे की नाही? बरोबर आहे, असंच होतं. आणि बाप ते बाप असतात भाऊ. मला कोणावर टीका करायची नाही माय, पण बापामध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी दिसलं पाहिजे. हो, आपल्या पोरांना बापाची भीती वाटते का? वाटते का तो वज्रधारी आहे, तो त्या ठिकाणी आपल्याला शिक्षा करतो म्हणून? नाही महाराज, लक्षपूर्वक ऐका, बाप तो बाप असतो. आणि त्या लेकराला बापामध्ये नुसता बाप नाही दिसला तर साक्षात श्री पांडुरंग परमात्म्याचं दर्शन त्या एवढ्याशा लेकराला आपल्या बापाच्या रूपामध्ये होत होतं. म्हणून लेकरू तुरु तुरु रांगत रांगत त्या ठिकाणी त्या आळ्यापर्यंत गेलं आणि त्या ठिकाणी त्या असलेल्या महाराज त्या चिखलामध्ये जाऊन आपल्या बापाचे पाय धरायला पाहू लागलं. पण असं करता करता तुम्ही म्हणाल महाराज मग त्या पांडुरंगानं त्या ठिकाणी त्या एवढ्याशा गोळ्याला का बरं तुडवलं? लक्षपूर्वक ऐका, मातीचा गोळा आपण लेकराला म्हणतो की नाही, मातीचा गोळा. त्या मातीच्या गोळ्याला तुडवल्यामुळे भगवान त्या ठिकाणी परमात्म्याचा चोखोबरायच्या स्वरूपात स्पर्श झाल्यामुळे त्याला त्या ठिकाणी तुडवल्या गेलं. आणि तुडवल्याच्या नंतर त्याचा त्या ठिकाणी महाराज अंग स्पर्श झाल्याच्या नंतर त्याचं जे जड शरीर होतं ते पडलं आणि चेतन शरीर त्या ठिकाणी भगवंताच्याकडे विलीन झालं. आणि तेवढ्यामध्ये संसार रूपी बायको गोरोबा काकाची आलेली आहे. आल्याच्या नंतर महाराज प्रसंग असा आहे, ओरडा त्या ठिकाणी ओरडायला सुरुवात केलेली आहे. अहो अहो ऐकता का, अहो काय केलं, अहो सोन्यासारखा संसार उद्ध्वस्त झाला, अगं बाई पळा पळा कुणीतरी या. त्यावेळेला त्या ठिकाणी शुद्ध आलेली आहे, हात मनगट धरलेला आहे त्या ठिकाणी गोरोबा काकाचं. हो अहो काय करताय, काय करताय, कुंभार कुंभार आहे कुंभार आहे. त्यावेळेला सगळी सगळी धावत धावत मंडळी आली. काय करतोय कुंभार? म्हणले बघा.
ऐका सखे बाई, नवलाची गोष्ट,
नवलाची गोष्ट, नवलाची गोष्ट, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट.
नवलाची गोष्ट, नवलाची गोष्ट ऐका सखे बाई, नवलाची गोष्ट.
कुंभाराने बाळ तुडविल पायी,
कुंभाराने बाळ तुडविले पायी,
कुंभाराने बाळ तुडविल पायी,
कुंभाराने बाळ तुडविले पायी.
नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, तुडविले पायी, तुडविले पायी.
हो.
नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले बाई. महाराज काय झालं? म्हणले महाराज त्या ठिकाणी कुंभारानं हे त्या ठिकाणी बाळ तोडून काढलं. लोक महाराज बोलायला लागली, म्हणायला लागली वेडा झाला तो कुंभार, कळत नाही त्याला. अहो भजनामध्ये त्या ठिकाणी त्या काळ्या विठाच्या त्या ठिकाणी भजनामध्ये एवढा तल्लीन झाला की स्वतःच लेकरू मारून टाकलं. महाराज शाप लागला. लेकरू त्या ठिकाणी मारल्याचा शाप सगळी लोक देत होती, बाया सुद्धा देत होत्या. अहो किती कलंकी माणूस आहे, स्वतःच लेकरू मारलं हो याने, स्वतःच लेकरू संपवलं, स्वतःच्या लेकराला त्या ठिकाणी हरा मांसाचा गोळा त्या चिखलामध्ये तोडून टाकला. लोक बोलायला लागली. थोडाच काळ गेला, पण थोडा काळाच्या नंतर काय झालं जरा लक्षपूर्वक ऐका. स्पर्श त्या ठिकाणी चोखोबरायच्या भजनाचा झाला होता, एका संताचा झाला होता. म्हणून काय झालं माहित आहे, जे रक्त मांस ज्या ठिकाणी त्या ठिकाणी महाराज त्या चिखलामध्ये गेलं होतं ना, ते एकत्रित झालं. थोड्याच वेळानंतर ते एकत्रित झाल्याच्या नंतर चोखोबरायचे अश्रू टपटप टपटप पडायला लागले. माझ्या लेकराला जर तू जिवंत नाही केलं तर तुझ्या नामाला ताकद उरणार नाही पांडुरंगा. हे पांडुरंगा, माझ्या लेकराला संपवलं, मी संपवलंय. हा डाग जर माझ्यावर लागू देत असेल तर आजपासून तुझं भजन कधी येणे नाही, कधी पुन्हा येणे नाही, कधी येणे नाही. नामाला कलंक लागू देऊ नको.
गोरोबा काकांनी त्या ठिकाणी ही अशी व्याघ्र डळकारी केल्याच्या नंतर शेवटी संताचा त्या ठिकाणी स्पर्श झाल्यामुळे काय झालं, हे लेकरू पुन्हा जशाच्या तसं त्या चिखलामध्ये हसत खेळत बोलत आणि त्या ठिकाणी रडत रडत जशाचं तसं तयार झालं. ही सगळी त्या ठिकाणी जर कृपा कोणाची होत असेल तर याला फक्त कारण एक आहे, ही पांडुरंगाची कृपा आहे असं समजू नका. ही गोरोबारायाची कृपा संताच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून स्वतःच्या लेकरावर झालेली आहे, म्हणून ती जिवंत झालेली आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, असे प्रसंग पाहिल्याच्या नंतर माझ्या लक्षात येतं की जिवंत व्यक्ती ज्यावेळेला त्या ठिकाणी जिवंत होते, मेलेली व्यक्ती ज्यावेळेला जिवंत होते, त्यावेळेला ही फक्त आणि फक्त संताची कृपा असते. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात
हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई,
हे तो
वाजवा, भजन करा.
संत ठाई, हे तो एक संत ठाई,
आवाज आवाज आवाज. हे तो एक संता ठाई, हे तो एक संता ठाई,
हे तो संत ठाई, हे तो संत ठाई.
लाभ पायी उत्तम,
लाभ पायी उत्तम,
लाभ पायी उत्तम,
लाभ पायी उत्तम,
मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास.
मानविता त्यांचे दास, मानविता त्यांचे दास.
हे तो एक संता ठाई, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम,
हे तो ठाई, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम,
लाभ पायी उत्तम रे,
म्हणून महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की हे संताचं देणं आहे. हे तो एक संता ठाई लाभ पायी उत्तम, म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. सज्जनांनो, मायबापांनो, लक्षपूर्वक ऐकलं तर लक्षात येईल, चोखोबरायच्या पायाखाली तुडवलेलं लेकरू जिवंत झालं. याचं कारण आहे लाभ पायी उत्तम. मी पायाच्या जवळचा लाभ सांगतोय, म्हणून लक्षपूर्वक ऐकलं तर पुढं परत एकदा लक्षात येईल. संताचं दास होणं म्हणजे काय असतं? ज्यांच्या पायाजवळ आपण लीनता घेतो ना, त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी प्राप्त होतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला कोणाचं दास्यत्वच करायचं असेल तर त्या ठिकाणी संताचं करायला कधी विसरू नये.
तुमची ये दासीचा दास करून ठेवा, तुमची ये दासीचा दास करून ठेवा,
टाळ टाळ.
आशीर्वाद द्यावा हाचे मज, हो आशीर्वाद द्यावा हाचे मज.
तुमची दासीचा दास करून ठेवा, तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज,
जय हो.
आशीर्वाद द्यावा हाची मज.
तुमची ये दासीचा दास करून ठेवा,
तुमची दासीचा दास करून ठेवा,
दास करून ठेवा,
तुमची ये दासीचा दास करून ठेवा,
तुमची दासीचा दास करून ठेवा,
तुमची दास करून
आशीर्वाद द्यावा ची माझ, ची माझ,
आशीर्वाद द्यावा हाती मज, हाती मज.
हाती माझ, हाती माझ,
तुमचे ये दासीचा दास करून ठेवा,
दास करून देवा,
तुमची दासीचा
तुमचे दासीचा दास करून ठेवा,
दास करून देवा,
आशीर्वाद द्यावा हाती मज,
आशीर्वाद
आशीर्वाद द्यावा हाती मज.
हाची
म्हणून हा आशीर्वाद त्यांचा असला पाहिजे. हा आशीर्वाद घेण्याकरिता खरंच आज तुमचा हा सप्ताह आणि त्या निमित्तानं घेतलेला हा अभंग, पहिला चरणाचा भावार्थ मी तुमच्यासमोर प्रतिपादित केलाय. लक्षपूर्वक ऐकलं अजून पुढचं कीर्तन तर फार गोड आहे. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, अगदी थोड्या वेळामध्ये आपल्याला पुढे जायचंय. सगळ्यांनी एकदा टाळी वाजून मुखानं नामचिंतन करत करत सुंदर असं भजन करायचंय. विठोबा रखुमाई.
रखुमाई,
ठोबार कुमाई,
टाळी वाजवत सगळेजण भजन करा. हा
ठोबार कुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर
ईश्वर महाराज,
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
भारत
की जय.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
ठोबा ठोबा
टाळी वाजवा, टाळी टाळी टाळी. पखवाज. आम्हाला काय नाही, आम्ही फ्रेश आहे. तुम्ही बघा. विठाला विठाला
ढाला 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 ढाला
विठाला.
विठाला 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 विठाला.
आनंद घेता आला पाहिजे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.